नमस्कार भावांनो, आता सर्वांना आतुरता लागली ती म्हणजे उद्या होणाऱ्या युवा हिंदी केसरी नाशिक मैदानाची. तर तुम्हाला मी तीन चार नंदींचे पैरे सांगणार आहे. एक म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखनचा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच आता जे प्रसिद्धी झोतात आहेत मालक असे शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचे राजा सम्राट चिमण्याचा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच बिंदोडचा बादशाह मथुरचा पैरा आणि आपला लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचा पैरा कोणासोबत. तर भावांनो, उद्या जे मैदान आहे मोठं मैदान आहे, प्रथम क्रमांक दोन लाख अकरा हजार असलेलं युवा हिंद केसरीचं हे मैदान आहे. द्वितीय क्रमांक एक लाख पंचावन्न, तृतीय एक लाख अकरा अकरा अशी लाखामध्ये बक्षीस आहेत. तर बरेच आपल्याला टॉपची नंदी आपल्याला उद्या नाशिक मैदानात दिसणार आहेत. मथुर दाखल झालेला आहे, बकासूर दाखल झालेला आहे तिकडे आणि लखन देखील दाखल झालेला आहे. उद्या काही टॉपचे नंदी दाखल होणार आहेत. तर आता तेथील आयोजकांची बाईट आलेली आहे की कोणत्याही आज पाऊस झालेला नाही, उद्या मैदान नक्की होणार आहे, आता तिथल्या आयोजकांनी सांगितलेलं आहे. तर काल नाशिकला मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता, पण आज पाऊस अजिबात नाही झाला. आज देखील मुंबईला देखील पाऊस नाही झाला, मुंबईला चांगल्या रीतीने मैदान झाला. त्यामुळे उद्या हे युवा हिंद केसरीचं मैदान नक्कीच होणार आहे असं आयोजकांनी सांगितलेलं आहे. तर आता महत्त्वाचा विषय म्हणजे पैरे कोणाचे कोणासोबत. तर पहिला पैरा सांगतो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा. लखन आणि आत्ताची जोडी फेमस आहे, लखनसोबत जो पैरा पळतोय आदतचाच, आदत किंग बैजा. बैजा आणि लखन ही जोडी जेव्हा एकत्र येते तेव्हा नक्कीच एक नंबर करत असते. तीच जोडी पुन्हा एकदा उद्या आपल्याला युवा हिंद केसरी मैदानात पळताना दिसणार आहे, लखन आणि बैजा. आणि दुसरा टॉपचाच पैरा, ती ती देखील एक टॉपचीच जोडी नेहमी पळत आलेली म्हणजे शाकीरभाई शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा जो राजा आणि सम्राट. राजा आणि सम्राट ही जोडी देखील उद्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. नाशिक मैदानात मागे देखील पळाली होती, पण पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. राजा आणि सम्राट हीच जोडी घरचीच गाडी पळणार आहे. आणि चिमण्याची अपडेट काय, तर भावांनो चिमण्याची अपडेट अशी होती की चिमण्या उद्या नाही पळणार. त्यांचं नियोजन किवळ मैदानासाठी झालेले आहे, पण किवळ मैदानाचं पण अजून संभ्रमात आहे की होईल की नाही, पण चिमण्याचं नियोजन किवळ मैदानासाठी झालेलं आहे एवढं निश्चित. उद्या चिमण्या नसणार आहे. राजा सम्राट ही जोडी उद्या शंभर टक्के पळणार आहे. आणि बिंदोडचा बादशाह मथुर, मथुरचा पैरा कोणासोबत, तर मी अंदाजित सांगतो, मला वैयक्तिक वाटतंय, कारण की जो महाराज आहे विदर्भ एक्सप्रेस तो इकडे शुभम दादा पाटील यांच्या नियोजनात पळत होता, इकडेच त्यांच्या दावणीला होता. मथुर आणि महाराज दोघेही एकत्रच नाशिकला दाखल झालेले आहेत, त्यामुळे मला असं वाटतंय मथुर आणि महाराज ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचं आता सर्वांना आतुरता लागली ती म्हणजे बकासूरचा पैरा कोणासोबत. हे देखील मला अजून शंभर टक्के फिक्स नाही माहिती, पण मी तुम्हाला अंदाजित सांगतो एवढं निश्चित की नाशिकचाच बैल आहे, बकासूरचा पैरा हा नाशिकचाच आहे. तर मला एक दोघांकडून अपडेट मिळालेली की मागच्या मैदानात नाशिकला जी जोडी पळाली होती तीच पुन्हा एकदा पळेल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे मला असं वाटतंय म्हणजे मागचा कोण होता पैरा हा बकासूरचा, तर भाऊजा भाऊजा नावाचा जो नंदी होता नाशिकमध्ये ही जोडी मागे बकासूरसोबत पळाली होती. तीच एक मी अंदाजित सांगतोय, मला ते असं वाटतंय उद्या हीच जोडी पुन्हा एकदा पलताना दिसेल, बकासूर आणि भाऊजा. जर भाऊजा नसला तर नाशिकचाच बैल आहे एवढं निश्चित तिकडचा नवीनच नंदी असणार आहे, पण बहुतेक बकासूर आणि भाऊजाच हीच जोडी असणार. असो भावांनो, उद्या नक्कीच हे टॉपचे नंदी कमबॅक करतील, गुलाल घेतील अशी आशा करतो, कारण की उद्या युवा हिंदकेसरीचं मैदान आहे. धन्यवाद.